Audio Jungle. Audio Jungle.
HP gas agency यांच्याकडून ग्राहकांना गॅस टाकी संपल्यानंतर नंबर लावून सुद्धा 8 ते 10 दिवसापर्यंत गॅस टाकी उपलब्ध होत नाही. यामुळे एचपी गॅस एजन्सी व एचपी मुख्य कंपनीकडे ग्राहकांची विनंती की गॅस टाकी संपल्यानंतर वेळेवर गॅस टाकी मिळावी अशी कळकळीची विनंती होत आहे. ग्राहकांना समाधान म्हणजे एचपी गॅस एजन्सी यांची व यांच्यावर विश्वास ग्राहक ठेवतात. वेळेवर गॅस टाकी नाही मिळाली तर ग्राहकांच्या घरात उपासमारीची वेळ येते. यामुळे ग्राहक संताप होतात. यामुळे एचपी गॅस एजन्सी व मुख्य एचपी गॅस यांना सांगायचे एक विनंती. सोलापूरमध्ये गांधीनगर, कर्णिकनगर कॉर्नर या ठिकाणी एचपी गॅस दुकाने आहेत. या दुकानामधून ग्राहकांना नवीन कनेक्शन व ग्राहकांच्या समस्या व ग्राहकांना गॅस टाकी मिळत असते, पण नियमाप्रमाणे का मिळत नाही? एचपी गॅस टाकी संपल्यानंतर नंबर लावल्यावर दुसऱ्या दिवशी 24 तासाच्या आत गॅस टाकी मिळावे. विनाकारण 8 ते 10 दिवस लावल्यानंतर कंपनीचे नाव सुद्धा यामध्ये खराब होणार आणि एचपी गॅस एजन्सी यांची सुद्धा नाव खराब होणार. या सर्व गोष्टीची तक्रार केल्यानंतर एचपी गॅस यांच्याकडून तात्काळ एचपी गॅस टाकी घरापर्यंत आणून दिली, पण वेळेला महत्त्व असते. 10 दिवसानंतर किंवा 8 दिवसानंतर एचपी गॅस आपण सेवा देत असेल तर यावर परिणाम नक्की होणार. अशा चुका करू नका. ग्राहकांना विनाकारण त्रास देऊ नका. आणखी एक महत्त्वाचे यामध्ये सांगायचे की एचपी गॅस एजन्सी काळा बाजार यांच्याकडून कसे अवैध गॅस रिक्षामध्ये भरणाऱ्या उद्योग करणाऱ्यांना गॅस पुरवठा केले जातात व त्या ठिकाणी गॅस टाक्या वेळेवर पोच होतात, पण घरगुती संसार करणाऱ्यांना गॅस टाक्या मिळत नाही. वेळेवर अवैध रिक्षामध्ये गॅस भरण्यासाठी एचपी गॅस एजन्सी यांच्याकडून गॅस पुरवठा केला जातो. याचा पुरावा माझ्याकडे आहेत, कधीही मी दाखवायला तयार आहे. हे Satyavijay News चॅनलकडून सत्य बातमी आहे. सत्याशिवाय काहीच नाही. जगामध्ये सत्य दाखवावे लागणार, खोटे जास्त दिवस चालत नाही. यावर एक दिवस जनता जागृत होणार. यावेळी अवैध धंदे करणाऱ्यांना कारवाई करावी लागणार. यामुळे एचपी गॅस एजन्सी यांना एक विनंती, वेळेवर घरगुती गॅस ग्राहकांना टाक्या वेळेवर उपलब्ध करून द्याव्या अशी विनंती Satyavijay News यांच्याकडून करण्यात येत आहे. एचपी गॅस टाक्या कुठल्या ठिकाणी अवैध रिक्षामध्ये भरण्यासाठी दिले जातात हे सुद्धा सत्य हमी दाखवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, Mallayya Swami.
Number लावून 10 दिवस झाले, तुम्ही अजून गॅस दिला नाही. पुण्यामध्ये एका दिवस रात्रीला ना सकाळी येतं गॅस, असं कसं? 10 दिवस झाला गॅस नंबर लावून अजून तुम्ही दिला बी नाही. पुण्यामध्ये एका दिवसातच येते लावलं तर.
कुठे आहे राहायला मॅडम तुम्ही?
असं कसं सर्व्हिस आहे तुमचं? नंबर लावलो, 10 दिवस झालं.
गॅस दिला बी नाही तुम्ही. पुण्यामध्ये बघा, एक दिवस लावलं की दुसरं लगेच येतं, रात्री लावले की सकाळपर्यंत. हां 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 हां. नाही हो, आम्ही सोडले म्हणून परत पत्ता घेऊन गेलो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.